नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत असा माझ्या कोकणी मालवणी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्या वाडीतलो अमोल साटमचो आज साखरपुडो हा, तर साखरपुड्यासाठी इलाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुर्वेश असा, विक्रांत असा, हाय हाय करा रे.
हाय.
ठीक आहे, आता तुमका दुर्वेश सगळा दाखवीत.
थांबना. तू कळू दे थांबना. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना. हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना. गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना. तोल माझा सावरू दे थांबना, थांबना, थांबना.
सर सुखाची श्रावणी ही नाच रावणी बहा. गुंतण्यातूर फिरुनी आज वेडा जीव हा. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना. हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना.
शिक्षण किती? आणि भावंड किती?
एक भाऊ आणि एक बहीण.
गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना. तोल माझा सावरू दे थांबना. सर सुखाची श्रावणी ही नाच रावणी बहा. गुंतण्यातूर फिरुनी आज वेडा जीव हा.
सापडाया लागले मी ज्या क्षणी माझी मला, नेमका वळणावरी त्या जीव हा भांबावला. हो, सापडाया लागले.
जय देवा श्री रामेश्वर स्वयंभू मर्याद तू पाच तत्व 12 आकार मार्ग देवस्थान संस्था. या ठिकाणी आज सखाराम सावंत यांची मुलगी रेश्मा आज त्या लेकराच्या लग्न कार्याच्या बाबतीत या ठिकाणी साखरपुड्याचा कार्यक्रम करतात. त्याप्रमाणे या ठिकाणी तुका भरला फळ, त्याप्रमाणे मानाचे विडे ठेवले असत. तू स्वयंभू आकार स्वयंभू मर्याद त्याप्रमाणे या ठिकाणी आज उभे राहून त्याप्रमाणे त्या साखरपुड्याचा कार्यक्रम निर्विघ्न पार पाडणं काम तुझा असा. या ठिकाणी तुका आपले आवाहन करतो, त्याप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमात तू उपस्थित राहू आणि त्याप्रमाणे कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून असलेल्या पूर्ण कुटुंबाकडे तुझी कृपादृष्टी छायाचित्र ठेव, रक्षणाकडे सामील हो. जय देवा. तू सावंत कुटुंबाचो घर आकार वशिक निर्वशी मूळ पुरुष मागील भूमीच्या खऱ्याबऱ्याचो मालक आज या ठिकाणी आज सखाराम सावंत आपल्या मुलीच्या रेश्माच्या लग्नाचा कानूनुसार त्याप्रमाणे आज साखरपुड्याचा कार्यक्रम करतात. त्याप्रमाणे या ठिकाणी तुका विडेमान काढलेले असत, त्याप्रमाणे तू या ठिकाणी उभं राहू. त्याप्रमाणे या कार्यक्रमात सामील हो. अज्ञानपणात काही चूक अन्याय अपराध घडली तर त्याप्रमाणे क्षमा कर आणि ह्यो साखरपुड्याचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून सुखी राखून आपलो सांभाळ कर. त्याचप्रमाणे ह्या लेकरू आज जानवली भूमी साटम कुटुंबाकडे जाणार असा, त्याप्रमाणे या साटम कुटुंबाचं आणि या सावंत कुटुंबाच्या घराकार वशिक कुळाचे जोड बांधून त्याप्रमाणे त्या लेकराक त्या ठिकाणी त्या घरमठीत आणि त्या गाव चतुसीमा मर्यादित कसल्याही त्या त्रासाचा कारण उभ्या न राहता पूर्णपणे या ठिकाणी त्या लेकराक सामील कर. आणि याप्रमाणे या ठिकाणी आज जो काही तुका आवाहन करतो त्याप्रमाणे तू घर आकार वशिक आज त्या दोन्ही घर आकार वशिक कुळाचे जोड बांधून या कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून असलेल्या पूर्ण कुटुंबाकडे तुझी कृपादृष्टी छायाचित्र ठेव आणि कार्यक्रम निर्विघ्न पार पाडून सुखी राखून आपलं सांभाळ कर. त्याचप्रमाणे तू मावळे वशिक आज सावंत कुटुंबाचं या
ज्या क्षणी माझी मला नेमका वळणावरी त्या जीव हा भांबावला. खेळ हा तर कालचा, खेळ हा तर कालचा, पण आज का वाटे नवा. कालचा हा खेळ बघ वाटे नवा. सर सुखाची श्रावणी ही नाचरावळी वहा, गुंतल्या तूर फिरुनी आज वेडा जीव हा.
बावऱ्या माझ्या मनाचे उलगडे ना वागणे, उसवणे होते खरे की हे नव्याने गुंतणे. ओ बावऱ्या माझ्या मनाचे उलगडे ना वागणे, उसवणे होते खरे की हे नव्याने गुंतणे. वाटतो आता.
एकेकानी भरा, एकेकानी.